Dapoli Mandangad मार्गावर शनिवारी तीन जानेवारीच्या रात्री सुमारे दहाच्या सुमारास एक झायलो कार सुमारे पन्नास फूट खोल रस्त्याच्या बाजूला असलेल्या छोट्या खड्ड्यामध्ये कोसळल्याची घटना घडली. दापोली येथील महामार्गालगत असलेल्या मच्छी मार्केटच्या उताराजवळ ही घटना घडली आहे. मात्र अचानक गाडी न्यूट्रल झाल्यानं ती अनियंत्रित होऊन पुढे सरकत रस्ता ओलांडून उजव्या बाजूला गेली. यानंतर ती थेट रस्त्यालगतच्या सुमारे पन्नास फूट खड्ड्यात कोसळली. सुदैवानं घटना घडली त्यावेळी कारमध्ये कोणीही नसल्यानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र कार दरीत कोसळल्याचा आवाज ऐकून आणि घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. काही काळ ह्या मार्गावरील वाहतुकीवरती देखील परिणाम झाला होता.
आपण पाहताय ह्या दरीत भला मोठा जो दगड आहे, ह्या ठिकाणी ही गाडी झायलो येऊन अडकली होती. रात्री सुमारे दहा वाजले होते. त्या सुमारास ह्या भल्या मोठ्या दरीत सुमारे पन्नास फूट खाली ही गाडी झायलो रात्रीच्या दहाच्या सुमारास ह्या दरीत गेली होती. हा मच्छी मार्केटचा परिसर आहे.
घटनेची माहिती संबंधित यंत्रणांना देण्यात आल्यानंतर ही कार काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू होते आणि या प्रकारामुळे मात्र रस्त्याच्या कडेला वाहनं उभी करताना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन नागरिकांकडून करण्यात येत आहे.
हा दापोलीतील मच्छी मार्केट परिसर आहे. हे दापोलीकडून मंडणगडला जाणारा रोड आहे. हे अशा प्रकारे इथे गाड्या उभ्या असतात. अशाच प्रकारे ही रात्री गाडी ह्या ठिकाणी उभी होती.
सलीम रकांगे, kokankatta news, Dapoli, Ratnagiri.
आपण ह्या गाडी ही.